कशाला बोलून घेतलं का बहीण मला मोकरच. एक तर गार लागत आहे एवढं रातची लय वैताग आलाय बाय, गार लागत आहे. काय काय हम्म.
हे दादा, अं, ऐक ना, एक काम कर ना माझं.
काय?
अं, ते आपला पप्या नाही का रे पप्या,
कोणाचा? मामाचा होय?
मामाच पप्या, त्याला आहे ना मी दहा हजार रुपये दिलत.
हा. हा.
त्याला लागत होतं, लय अर्जंट होतं, काहीतरी दवाखान्याचं काम होतं मला वाटतं.
हा. हा.
दोन महिने झालं पैसे द्यायला का ते, आज देतो म्हणलाय, आता देतो म्हणलाय.
मग कधी आता?
आणि अरे ऑनलाईन नाही ना त्याच्याकडे, कॅश आहे.
मग टाकी म्हणा फोनवर, टाकी म्हणा. मग
आणि मला आहे ना गुरांचं थोडं काम करायचंय, हे काम करतो का तू? तेवढं पैसे घेऊन येतो का? तसं पण आता तो झोपला होता कामाला आला, ते काय आपल्या पलीकडल्या वाड्याच्या वरून.
कुठून आणायचे? काय तुला पटतं येईल का? मला सांगतोय भाई आणायला पैसे.
काय नाही होत, जा.
हम्म मी नसतो जात भाऊ, मला आलाय कटाळा, मरू दे तिकडे.
अरे कठाळा म्हणून नाही जमणार, पैसे द्याय नाही ते कसं काय केलं नाही. एक तर आजचा वायदा आहे, नाही दिलं तर परत ते दोन महिने देणार नाही.
आज आमुष आहे, मी नाही जात भाऊ, मला लय भ्या वाटते.
अरे आमुष्यान बिमुश्यान काय नसतं का.
नको. अरे वाड्याच्या पलीकडे जायचंय बाबा, नको, भ्या वाटते मला.
बरं एक काम कर, त्याला वाड्यापाशी बोलवतो, तो वाड्याच्या अलीकडे थांबते, वाडा वळून येईन की. आता वाडा आपल्याच रानाच्या पलीकडे नाही वेला काय.
वाड मसन वाटा नाही काय मधी?
कुठे मसन वाटा काय खातो तेव्हा तुला.
मधी नको बाबा, मला लय भ्या वाटते.
तू एक काम कर, मी सांगतो तसं कर.
नको बाबा, ते पैसे राहून दे तिकडे, त्याला त्याला म्हणा राहून दे तुझे पैसे तू.
अरे पैसे दहा हजार आहेत ते, हजार आणि दोन हजार नाही तर.
आपण तुला माहिती आहे ना मला भ्या वाटतं म्हणून, मग तुम्ही हटकून करतात मला आहे का?
आता गाडी दिली असती तुला, पण विषय काय माहिती का, गाडी मला लागती दूध घालायला जावं लागत.
गाडी राहून दे तुला, त्याला फक्त त्याला काय सांग की त्याला म्हणा फक्त वाड्याच्या अलीकडे ये म्हणा.
हा वाड्याच्या अलीकडे बोलवतो मी त्याला.
फोन करून सांग पण त्याला, नाही तू सांग.
हा तुला लावून सांगणार लगेच मी त्याला.
हा.
तू इथून गेला की त्याला फोन करून सांगतो, वाड्याच्या अलीकडे येऊन थांब तू.
हम्म. भया मी म- लय अवघड आहे हा, मी मी
अरे काय नाही होत दादा, जा तू. लय लय का घाबरतो तू. अरे घाबरून जमतोय का, वाघाचं काय आहे तुझं, जा.
हा हा.
लय घाबरट कोणीकडचा, माझ्या शिकायचंय आणि तर कुशाल गेलाय खरं आता ह्यो. ह्याने काय आगाऊ उद्योग नाही करावं, सारखं जावा नाही तेव्हा ह्याचा आगाऊच उद्योग आहे इथं अंगलट यासारखं. जाऊ दे आता, काय होईन ते होईन, गेलाय तर खरं.
आईला यांनी रातचं पाठवलं ते आला नाही बाबा. काय पप्याचं लय अवघड आहे बाबा. आणि बायाने पाठवलंय मला. काय लागलं गडे छल्ला.
अरे काय सांगू तुला, लय मोठा प्रॉब्लेम झालाय.
काय काय झालं काय झालं?
अरे आमच्या दादाला कालपासून भूत लागलंय. काय माहित काय झालंय, कसं झालंय.
कुठं कुठं गेलता तुझा दादा नेमका कुठं कुठं गेलता?
अरे काय माहित, लय येड्यावानी करतोय. साडी घालतोय, गोल टिक्का लावतोय, काजळ लावतोय, लिपस्टिक लावतोय, छल्ला लावतोय, अजून बिंदली लावतोय, गळ्यात घालतोय.
अरे
अरे इतका येड्यावानी करतोय का नाही?
अरे ते लय ते लय आवड असतं बरं का, ते लय अं, त्रास करते ती.
त्रास नाही,
लवकरात लवकर बघून घे.
त्रास नाही, बांधून ठेवलाय मी घरात त्याला.
अरे मग त्याला दवाखान्यात घेऊन जा ना तू.
अरे बाबा, हे दवाखान्यात नीट होण्यासारखं नाही रे. तुला नक्कीच भूता खेतानी काहीतरी झपाटलंय. बरं तर बरं, नाही तर अख्ख्या घरादाराला येडा येईन. एक हाय का दोन हाय, एखाद्या खायसानी झपाटलंय. अरे लय बेकार करतोय ते हो. नुसतं दातखडं खातोय माणूस जवळ गेला की. एखादा नवीन माणूस जर जवळ गेला ना तर त्याचा जीवच घेईल. अरे लिंबू फोडल्यात त्यांनी दाताने काढा काढा, आणि भाकरी तर इतक्या खातोय सांगू शकत नाही. आणि नुसता छल्ला घेतोय, नाचतोय. छल्ल्यात गाणंच काय म्हणतोय. अरे लय र लय हाल झाले. तुझ्या कोणी ओळखीचं आहे काय करता देवऋषी?
तुला सांगतो, तो तू घाबरू नको. तू तू एक काम कर, आपल्या तिकडं एक डोंगरावर एक बाई आहे, ती इतकी भारी बघती का नाही, तिचा गुणच येतो. ती एकच नंबर बाई आहे ती. दो हा एका झटक्यातच गुण येतो तिचा.
एका झटक्यातच गुण पडल.
हा,
परत घे एक सेकंदाने, परत हे डायलॉग परत घे.
हात तिथं. हा.
एका झटक्यात गुण येतो तिचा. माहिती का तुला? कुणाला तरी विचारतो अजून पण माहिती घे आणि त्या बाईकडे जा, डोंगरावर बाई येते, लगेच तिचा गुण येतो आपल्याला. माहिती का तुला?
तुला माहिती आहे का ती बाया कुठं बसते? एक काम कर ना, तू चल माझ्या बरं. मला एकट्याला जायला तर लय भीती वाटते. आणि आमचं कुत्रं तर इतकं भुकतंय का नाही, ते वराडला तरी भुकतय, नुसतं वाळतंय मोठ्या मोठ्याने. एक काम कर, माझ्या बरं तू चल, माझी एकट्याची काही डेअरिंग नाही. हा लगेच जाऊ आपण.
मला माहिती आहे, चल तू, चल बर, लगेच लगेच जाऊ आपण त्याच्याकडे.
आ!
आज आता मी सोडणार नाही.
चल.
कुणाला मारायचंय तुला? कुणाचा बदला घ्यायचाय?
मला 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 माझ्या पोटात बाळ असताना माझा त्या तीन कुत्र्यांनी माझ्या इज्जतीचे लट्टे तोडले.
कोण होते ते?
मी ह्याच्या अंगात येऊन त्या नरधमांचा बदला घेणार.
हसा वरती मान करून.
कोण ते ते? कोण होते ते तीन जण? नाव नाव सांग त्यांचं, नाव सांग.
एक एक त्या दोंड्या, दुसरा त्यो कोंड्या आणि तिसरा देवऱ्या होता.
तू सोड ह्याला.
माझा बदला पूर्ण होईपर्यंत मी याला सोडणार नाही.
याने काय केलंय तुला सांग.
मी याच्या मागे तसे नाही आले. यांनी माझा छल्ला घेतला. आता ह्याच्या रूपात मी बदला घेणार.
म्हणजे तू अगं तू छल्ल्यासाठी इकडे आली का? शांत शांत घे तू. दाखव छल्ला, दाखव तुला, दाखव. दे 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 म्हणते.
अं,
काय झालं?
दादा
याला घरी न्या.
हे तर काम हे तर काम झोपलाय.
हे काय
काय
हे काय मला इथं का आणलं तू?
हे सोन्यान तू आलता होती आणखी तू.
हे कोण आहे? हे कोण मला इथं का आणलंय तू?
चल तुला घरी गेल्यावर सांगतो. चल तुला घरी गेल्यावर सांगतो.
हे काय झालंय दादा?
चल चल लवकर चल. ए चल विजय.
हे काय? ए,
गेली एकदाची, लय जबर होती. जाऊ दे.